तर नमस्कार मित्रांनो, तुम्ही समोर जो पाहतात आपल्या हातामध्ये, तो अगदी पौष्टिक असा कंदमूळ आणीव आहे. हा काढण्यासाठी खूप सारी मेहनत लागते, हे तुम्हाला या व्हिडिओद्वारे बघायला लागेल. व्हिडिओ कंटिन्यू करा.
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. टिकाव खोरा आणि इकडं कोयता घेतलाय. तर मित्रांनो, आज चालू आहे आपण रानामध्येच म्हणायला लागेल आपलं आणवा खणायला. तर आणवा ही कंदमुळे कशी असतात, मागं पण तुम्हाला मागच्या वर्षी पण एक व्हिडिओ टाकला होता. तर ह्या वर्षी पण आपण आणवा खणायला चाललो आहे. आमच्याकडे साधारणपणे भरपूर सह्याद्रीच्या पट्ट्यामध्ये आदिवासी समाज असतो, तो त्याच्या सेवनामध्ये भरपूर कंदमुळे असतात. त्यातीलच हे कंदमुळे आणीव भरपूर खोल खणावं लागतं आणि त्या खोदून झाल्यानंतर आपल्याला त्यामध्ये आणीव लागतो. तो खूप स्वादिष्ट असतो, एकदम ठिसूळ असतो. नक्कीच तुम्हाला बघायला भेटेल. त्याच्यामुळे मित्रांनो, व्हिडिओ कंटिन्यू करा, शेवटपर्यंत बघा. चॅनलवर तुम्ही नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि जाऊयात आता आपण आणवा खणायला. तर इकडं भला मोठा डोंगर आणि इकडे ह्या ढोबाडीला जायचं आपल्याला. आणवाचं वेल आपण पाहिलं होतं, तेच आपल्याला तोडायला जायचं आहे. चला जाऊयात, आणवाचं वेल दाखवतो तुम्हाला. तर ही आणवासारखी जी कंदमुळे ती खाऊन आदिवासी समाजात बहुतेक ती जुनी जाणती माणसंच ही अशी कंदमुळे खाऊन आहे ना, ते भरपूर अजून त्यांचं आयुष्य तरुण आहे, म्हणजे भरपूर आयुष्य त्यांना हे कंदमुळे खाऊन एकदम नॅचरली जे कंदमुळे खाऊन आहे ना, खूप तंदुरुस्त फिट आहेत ते. तर तुम्हाला आणवाचा वेल कसा असतो ते दाखवतो तुम्हाला. भरपूर सारी अडचण आहे इकडं आणि भरपूर सारे वेल आहेत आमच्या जंगलामध्ये. भरपूर आसपासच्या गावची लोकं पण आमच्याकडं ही कंदमुळे शोधत येतात आणि भरपूर कंदमुळे घेऊन जातात. भंडारदरा परिसरातील, कळसुबाई परिसरातील भरपूर सारे वेल होते. तुम्हाला तो वेल दाखवतो. तर इथे हा वाळलेला वेल आहे आणि त्याला त्याची बिया पण आहेत, म्हणजे फळं पण आहेत. ती फळं आपण कलेक्ट करून, या बघा, ही फळं कलेक्ट करून आपण त्यांचं म्हणजे रोप पण लावू शकतो पुढच्या वर्षी याला. हे आपण जर आता टाकले बांधाला, त्याचं तुम्हाला पुढच्या वर्षी परत आणवाचा वेल तयार होईल. तशी याला आपण बरेचसे असं बिया गोळा करून आपल्या शेतामध्ये टाकलेत. तिथं भरपूर सारे आपल्याला आणवांचे वेल तयार झालेले आहेत, म्हणजे आपल्या शेतामध्ये पण. तर भविष्यात जरी हे नामशेष झाले तरी आपल्याला आपल्याकडे जतन करून ठेवता येतील अशी आपण त्यांची सोय केलेली आहे. भरपूर साऱ्या बिया आहेत तिथं त्यांच्या, आपण घेऊयात आणि आपल्या शेतामध्ये नेऊन टाकू.
असा हा अनवाचा वेल असतो, वाळलेला ह्या.
तर समोर जो वेल आहे तो वल्ली पानं त्याची नागिनीसारखीच गोल लांबट अशी पानं असतात. 2-3 प्रकारामध्ये हे आपल्याला आढळतात. कडकिंद असतो आणि असतो कडकिंद जो असतो तो कडू असतो आणि असा असतो. हे बघ, इथं वाळलेलं वेल आहे. चला आपण खोदूयात. इथं खाली वेल आहे. तर खोदायला आता सुरुवातच करायची आपल्याला. बघा इथं वाळ्या लागल्या म्हणजे तर खोदायची म्हणजे भरपूर सारी मेहनत असते त्याला. तर चला आपण कॅमेरा लावलेला आहे साईडला आणि आता आपल्याला फायनली टिकावाने खोदायचं. आपल्याला जवळजवळ जशी जागा असेल तसं ते आणि मोठं होतं. जर चांगली भुसभुशीत अशी माती असेल तर त्या ठिकाणी ना 5-5 फूट खाली खोल आणीव जाते. आणि ती मेहनत आपली खूप, जेवढी आपली मेहनत आहे त्याच पद्धतीनं आपल्याला हे कंदमूळ भेटतं. हे कंदमुळाचं वैशिष्ट्य म्हणलं तर भरपूर सारे प्रोटीन त्याच्यात असतात, आपल्या शरीरासाठी लागणारे भरपूर प्रोटीन आपल्याला या <clears throat> कंदमुळामधून भेटतात. तर पूर्वीचे लोक कायम खाणायचे जंगलामधून, तेव्हा एवढं पिकं नव्हते आणि कंदमुळं खाऊनच जगायचे. त्याच्यामुळं कंदमुळं खाल्लेली माणसं अजूनही आमच्या गावाकडे आहेत. की ते अजूनही तंदुरुस्त आहेत, एकदम फिट आहेत. कोणत्याही प्रकारची त्यांना रोगराई नाही, कारण नॅचरली येते, कोणत्याही प्रकारचं खत नाही, काय नाही. एकदम जंगलातील ज्या पालोपाचोळा कुजून त्याच्यावरतीच ते येणार हे कंदमुळे आहेत. ती कंदमुळं वर्षातून आपण एक दोनदा खणतो आणि ती खातो, तर खूप छान लागतात. आपल्यासोबत आपली आई पण आहे, कारण एकटा माणसाला ते एवढा खोल खड्डा काढायचं म्हणजे खूप नाकी नऊ येतं, म्हणजे घाम होऊन जातो माणूस. त्याच्यामुळे आई पण आली होती. आईने मस्त पैकी आपल्याला मदत केली. आपण जरी टिकावाने एक पळवा हाणला तर आई खोऱ्याने माती ओढत होती. तर चला फायनली आपल्याला आता सुरुवात केली म्हणजे पटपट पटपट खणून घेऊ आपण. अजून आपल्याला भरपूर खोदायचे आहेत, कारण उद्या शिवरात्रीचा उपवास आहे. त्या उपवासाचा आपल्याला सार्थक झालं पाहिजे, म्हणजे उपवासाला खायला पुरते तरी आपल्याला अनुभव भेटला पाहिजे. ह्या ठिकाणी आपण जो खणत होतो आणि त्या ठिकाणी भरपूर सारी दगडं आणि आजूबाजूला झाडं असल्यामुळे त्या झाडांच्या मुळ्या होत्या, त्याच्यामुळे भरपूर सारी तकलीफ झाली आहे. बघा भरपूर इकडं मुळ्या काढून ठेवल्या साईडला आणि आई उकरते आता माती खोऱ्याने. तर बऱ्यापैकी आहे ना आणवाचा वेल तर चांगलाच आहे. बघू किती आणवा भेटतात आपल्याला. बघा <clears throat> इकडं मुळ्या भरपूर तोडल्यात आपण.
हा वेल होता आणि खाली आणीव लागलेले. या बघा, हे आणीव आहे, दवळं दवळं दिसतं ते. चला, आपल्याला ते आता काढून घ्यायचं आहे. तर वाटी पण आणली होती, हाताला जिवाळ्या जाऊ नये म्हणून वाटीने माती उकरीत होतो आणि पटपट पटपट व्हावं म्हणून असं आपलं काम चालू होतं. आता पारीने कवचू नये म्हणून मग एकदम आलत आलत आपलं आणीव काढायचं काम चालू आहे. तर आहे ना, तुम्ही पण हे आणीव खाल्ले का नाही? आणि तुमच्याकडे या कंदमुळाला काही दुसरं नाव असू शकतं, ते नक्की कॉमेंट करून सांगा. आणि आपला व्हिडिओ तुम्हाला कसा वाटतोय ते मात्र सांगायला तुम्ही विसरू नका. आणि मित्रांनो, व्हिडिओ स्किप न करता बघत चला, जेणेकरून आपल्या व्हिडिओला बऱ्यापैकी व्ह्यूज येतील. तुमचा सपोर्ट राहू द्या. हे बघा, आपलं वाटीना थोडी थोडी माती काढायचं काम चालू आहे. तर हे बघ, बऱ्यापैकी आपलं आणीव जो आहे तो मोकळा झालेला आहे आणि मस्तपैकी आता आणीव निघल. हे बघा, सगळीकडून आपण माती त्याची बाजूला करून घेतली. एक दोन ठिकाणी आपल्याकडून कवचा पण गेला आहे, परंतु काय आपल्याला एवढं जास्त अनुभव नसल्यामुळं आपण आडाप खोदल्यामुळं थोडंसं फार इकडं तिकडं होतं. हे बघा, आता हे आणि मोकळं झालं आहे, तर आपण हे काढून घेणार आहे वरती. चला मित्रांनो, बघा आता हे आणीव कसं असतंय. हे बघा, अर्ध तुटले आपलं, दोन एका सोबतच होते. हे बघा, हे आणीव असं भरपूर साल खोल असा खड्डा निघालाय आणि चांगला असं आणीव निघाला आपल्या. बघा, हे दोन निघाले. अजून आपल्याला भरपूर वेल बघितलेत आपण एक दोन, तेवढे आपल्याला खाणायचेत. तर चला, पुढचा वेल खाणायला घेऊयात आपण आता. आईने सुरुवात केली होती इकडं. आपण इकडं पारीने जोपर्यंत खोदत होतो तोपर्यंत आईने एक पळवा काढलेला होता. आणि इथं एक भरपूर मोठा वेल आहे, बघू याला किती निघतात आता. तर भरपूर लोक आले इथं, आसपासला आवाज येत असेल तुम्हाला. भरपूर मोठा वेल होता, परंतु जागीच गुठूम झाल्यामुळं त्याचं काही खाली कडक जागा असली ना तर जास्त विस्तार जात नाही आणवाचा, त्याच्यामुळे थोडंसं निघालं. जेवढी जागा चांगली तेवढं आणीव चांगलं निघतंय. त्या बघा, हे आणीव काढलं आपण. तर चला, आता भरपूर आपल्याकडं 2-1 किलोचा माल तयार झालेला आहे आणवाचा. इकडं थोडंसं बाकी आहे, ते काढून घेऊयात आणि मग आता आपण घरी जाऊयात हे आणव घेऊन. तर आपली झाली होती तिकडं संतोषचं पण, इकडं संतोषची सगळी माणसं आली होती खाण्याला इकडं. तर त्यांनी इथं वेल बघितला होता, तर खोदायचं काम चालू होता.
चला, बरीचशी आणवा खणल्यात. आई गेली पुढं पिशवी घेऊन, 2-1 किलो खणल्यात. जास्त खण होत नाही, लय हाताला घट्ट पडले, फोड आले डायरेक्ट. आणि जागाही जास्त कडक राहते दगडा मुळ्या, त्याच्यामुळं काही जास्त काही आपण खणली नाही. आपल्याला पाहिजे तेवढे आपण खोदल्यात. चला, तुम्हाला दाखवतो आता, आई पुढे घेऊन गेलीच.
तर मस्तपैकी आता 3-4 वाजत आलेले आहेत आणि इकडं डोंगरची काळी मैना एकदम छान पद्धतीने फुलवली. इकडं गहू पण काढायला आलाय, 8-10 दिवसात गहू पण काढायला येईल मस्तपैकी. तर इकडे छानपैकी करवंदे लागलेले आहेत. या बघ, करवंदीला फुलं आलेले आहेत. डोंगराची काळी मैना एकदम थोड्या दिवसात मस्तपैकी करवंदांची चटणी पणचा पण तुम्हाला व्हिडिओ बघायला भेटणार आहे. इकडे पण भरपूर सारे आपल्या झापाच्या मागेच भरपूर करवंदाची झाड आहेत. आपल्याला करवंदाच्या चटणीचा एकदम खास व्हिडिओ बघायला भेटेल. त्यामुळे मित्रांनो, चॅनलवर तुम्ही नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. हे आपलं झाप, इकडे आपले बोकड शेळी हे सर्व आपण झापाच्या पाशीच बांधून ठेवतो दिवसभर. तर चला, आणू दाखवतो किती. हे बघा, भरपूर म्हणजे 1.5-2 किलो आणू आहेत आणि मोठ्या साईजचे आहेत तेच पण. तर चला, जाऊयात आता हे घरी घेऊन, उद्या आपल्याला शिवरात्रीला शिजवायचेत.
फायनली आपण आज दिवसभरात भरपूर सारे आणू खणले ते बघा, भरपूर मोठ्या साईजचे. पाहिली तर हे बघा, भरपूर म्हणजे मोठ्या आकाराचे आपल्याला आणू भेटलेत. 1.5 ते 2 किलो असे हे आणू आहेत. तर अशी आपली ही आजची दिवसभराची मेहनत. आणि साधारणपणे आम्ही शिवरात्रच्या आदल्या दिवशी आमच्या गावातले भरपूर लोक म्हणजे आणू खणतात. मध्ये मध्ये पण ज्याला जर खायचं असेल ते खोदून खातात. पूर्वीची माणसं भरपूर प्रमाणात ते कंदमुळे सेवन करायचे, त्याच्यामुळे त्यांचं तंदुरुस्त आहे शरीर आणि चांगल्या पद्धतीने ते आजपर्यंत त्यांचे अवयव चांगले आहेत. तर चला, हे रानकंद आणि तुमच्याकडं आहे का नाही, आणि असेल तर त्याला तुमच्याकडे काय नावाने ओळखतात? आमच्याकडे अनिव असं आम्ही यांना म्हणतो. तर नक्की कॉमेंट करून सांगा. चॅनलवर नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा. उद्या आपण याचा शिजवतानाचा व्हिडिओ बनवणारच आहात, तो पण तुम्ही बघा मित्रांनो. चला, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ मात्र कंटिन्यू बघत चला. चला.